नमस्कार मित्रांनो, welcome आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे नातं आपलं. तर आज मला बनवायची आहे पावभाजी. तर मी आज मी पावभाजी तयार करणार आहे. तर मी तुम्हाला दाखवते माझ्या पद्धतीने मी कशी बनवत असते ते. तर इथे मी घेतला आहे पावभाजीसाठी लागणारं साहित्य, म्हणजे जे आपल्याकडे जे तुम्हाला जो भाजीपाला आवडते तो आपण घ्यायचा असतो. इथे मी मला पत्ताकोबी घेतलेली आहे, फुलकोबी घेतलेली आहे, टोमॅटो घेतलेला आहे, आलू घेतलेला आहे, गाजर घेतलेला आहे, ही शिमला मिरची आहे आणि त्यानंतर फोडणीसाठी लागणारे साहित्य आहे जसं कांदा आहे, आलं लसूण पेस्ट आहे, हिरवी मिरची आहे आणि कोथिंबीर आहे. तर चला आता आपण सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आता मी गॅसची फ्लेम ऑन करून घेते आणि इथे कुकर ठेवते. कुकरमध्ये मी पाणी टाकते. त्या भाज्या आपल्याला वाफवून घ्यायच्या आहे. कुकरमध्ये मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि आता ह्या सर्व भाज्या मी याच्यामध्ये टाकणार आहे. तर बघून घ्या कशा पद्धतीने सर्व भाज्या मी टाकलेलं आहे. पोटॅटो, गाजर, शिमला मिरची आणि हे आहे शेंगा आणि हो टोमॅटो नाही टाकायचा आहे आपल्याला सध्या. आणि ही आहे पत्ताकोबी आणि ही फुलकोबी. आणि आता याची आपल्याला एक शिट्टी काढून घ्यायची आहे. याची एक शिट्टी काढून घ्यायची आहे आपल्याला. हे बघा, भाजीला छान मी शिट्टी काढून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही किती छान प्रकारे शिजलेली आहे ही. आता याला आपण मॅश करून घेऊया. तर आता आपण पावभाजीसाठी भाजी तयार करणार आहोत. तर इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आता मी यामध्ये तेल टाकणार आहे. तेल ॲड केलेलं आहे. तेल तर यामध्ये मी 4 ते 5 चम्मच मी तेल ॲड केलेलं आहे. पावभाजीसाठी तेल आपल्याला जास्तच लागत असते. तर हे तेल छान गरम होऊ द्यायचे. तेल कडकडीत तापल्यावर यामध्ये फोडणीसाठी मोहरी घालायची आहे. तर हे बघा, मी आता फोडणीसाठी मोहरी घालते.
जिरं, कांदा घालायचा आहे. कांदा छान लाल होईपर्यंत याला फ्राय करायचा आहे. कांद्याचा रंग बदलत आहे. कांदा छान फ्राय झाला की यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. कांद्याचा रंग हलका गुलाबी झाला की यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. तर यामध्ये मी टोमॅटो टाकणार आहे. टोमॅटोला छान शिजू द्यायचं आहे. हिरवी मिरची टाकायची आहे. टोमॅटो शिजण्यास थोडा वेळ लागतो. लवकर शिजण्यासाठी यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, जेणेकरून टोमॅटो कांदा लवकर शिजेल. थोडं मीठ टाकलेलं आहे मी. तेजपान घातलेलं आहे. साधारण याला 5 ते 6 मिनिटं शिजू द्यायचं आहे. हा कांदा छान द्यायचा आहे. कांदा टोमॅटो छान प्रकारे शिजले गेलेला आहे. आता यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट टाकूया. आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे. याला पण थोडंसं शिजू द्यायचं आहे, नाहीतर लसूण आलं हे कच्चा, याला कच्चा वास शिजू याला चांगलं शिजू द्यायचं आहे.
आता यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहे. तर यामध्ये मी आता लाल तिखट टाकलेलं आहे. लाल तिखट साधारण 2 चमचे टाकलेला आहे मी. आणि हळद 1 चम्मच, हळद 1 चम्मच. आणि हा आमचा सावजी मसाला जो आमच्या विदर्भामध्ये, आणि हा सावजी मसाला आमचा विदर्भाचा फेमस आहे, हा टाकलेला आहे मी. आणि आता हे फ्राय करून घ्यायचं आहे. मसाले चांगले शिजू द्यायचे आहे. सुगंध वास सुटलेला आहे. आणि हा मसाला आता शिजला आहे. यामध्ये आपण आता जे भाज्या आपण शिजवून घेतल्या होत्या ते मी टाकणार आहे. बघा, ही भाजी यामध्ये फ्राय करायची आहे छान प्रकारे. बघू शकता तुम्ही किती छान तर्री आलेली आहे भाजीला. आता यामध्ये मीठ घालायचं आहे. चवीनुसार यामध्ये मी मीठ घालणार आहे. हे बघा, 1 चमच मी आधी आता मीठ टाकलेलं होतं, आता हे जवळपास मी 1.5 चमच मीठ ॲड केलेलं आहे. आणि यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. ही कोथिंबीर टाकलेली आहे आणि याला आता छान फ्राय करून घ्यायचं आहे. तर बघा, ही माझी भाजी तयार झालेली आहे. अशा प्रकारे पावभाजी माझी तयार झालेली आहे. आणि आता आपण पाव भाजून घ्यायला सुरुवात करूया. भाजी माझी तयार झालेली आहे. तर आता आपण पाव भाजून घेऊया. तव्यावर मी तेल टाकलेलं आहे 1 चम्मच. आणि हे पाव भाजून घ्यायचे आहे. छान भाजून घ्यायचं. याला जास्त वेळ नाही, 2 मिनिटं याला फक्त शिजवून घ्यायचं. बंद करून घ्यायचं.